Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थीस मुदतवाढ शासन निर्णय निघूनही रुजू करून घेण्यास टाळाटाळ. हबप तुकाराम बाबा महाराज यांचा आमरण उपोषणाचा इशारा. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांना निवेदन. संत बागडे बाबा मानवमित्र संघटना महाराष्ट्र राज्य रस्त्यावर उतरणार. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी यांच्यासमवेत तीव्र आंदोलन करणार असल्याची हबप तुकाराम बाबा महाराज यांची पत्रकार परिषदेत माहिती. मुख्यमंत्री लाडक्या भावाला न्याय देणार का? राज्यातील 1 लाखाहून अधिक युवा प्रशिक्षणार्थी यांना संघर्षानंतर 5 महिन्याची मुदतवाढ देण्याचा निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. परंतु सद्यस्थितीत युवा प्रशिक्षणार्थी यांना मुदतवाढ देण्यास प्रशासन टाळाटाळ करत आहे. संभाजीनगर जिल्ह्यात मुदतवाढ शासनाच्या निर्णयाची अंमलबजावणी होत आहे. मात्र राज्यातील 35 जिल्ह्यात शासन निर्णयाची अंमलबजावणी का होत नाही? शासन निर्णयाची अंमलबजावणी करणे नितांत गरजेचं आहे. येत्या मंगळवारी 22 एप्रिलपर्यंत निर्णयाची अंमलबजावणी न झाल्यास सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रशिक्षणार्थी समवेत आमरण उपोषण करण्याचा इशारा महाराष्ट्र राज्य युवा प्रशिक्षणार्थी कृती समितीचे मुख्य समन्वयक तथा श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटना महाराष्ट्र राज्याचे सर्वेसर्वा हबप तुकाराम बाबा महाराज यांनी निवेदनाद्वारे दिली. हबप तुकाराम बाबा महाराज म्हणाले, शिक्षण विभाग वगळता इतर सर्व विभागातील प्रशिक्षणार्थींना 10 आणि 11 मार्च शासन निर्णयानुसार कंटिन्यू करण्यात आलेले आहे. संपूर्ण राज्यात प्रशिक्षणार्थींना वय 35 किंवा त्यापेक्षा जास्त झाल्याने प्रशासन पुढील 5 महिन्यासाठी नियुक्ती देण्यासाठी नकार अथवा अडथळे निर्माण करीत आहे. राज्यात 6 महिने पूर्ण होऊन सुद्धा सर्वच विभागातील अनेक प्रशिक्षणार्थींची नावे आजही ऑनलाईन दिसत नाहीत आणि त्यामुळे त्यांना एकाही महिन्याचे मानधन मिळाले नाही. त्यांना ती नावे ऑनलाईन करण्यासाठी तो टॅब उपलब्ध करून द्यावा, त्यांची नावे ऑनलाईन करून घेण्यात यावी. उदाहरणार्थ जळगावमधील काही शिक्षक प्रशिक्षणार्थी, राज्यभरात आजही अनेक प्रशिक्षणार्थींचे काहींचे 2 महिन्याचे, 3 महिन्याचे असे मानधन बाकी आहे, तर ते मानधन तात्काळ अदा करावे. आधार व्हेरिफिकेशनची मुदत 1 महिना वाढवून 31 मेपर्यंत करावी. मानधन वेळेवर अदा करावे. राज्यभरात सर्व प्रशिक्षणार्थींना I card देण्यात यावे. या मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा न्याय व हक्कासाठी रस्त्यावरील लढाई करावी लागणार आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.